महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या दर्शनासाठी दरवर्षी लाखो भाविक तुळजापूरला पायी चालत जातात. त्यांना कोणत्याही प्रकारचा चालताना त्रास होऊ नये व वेदना जाणवू नये यासाठी तामवाडी येथे गेल्या पस्तीस वर्षापासून अविरतपणे भावसार सेवा मंडळ सोलापूरच्या वतीने मोफत औषधाचे वाटप केले जाते. सदर उपक्रमास भावसार व्हिजन सोलापूर क्लबे सदिच्छा भेट दिली. सदर प्रसंगी भावसार सेवा मंडळचे अध्यक्ष श्री आनंद पारेकर व सचिव अनिल हिबारे यांनी क्लबचे अध्यक्ष विशाल खमितकर, माजी डेप्युटी गव्हर्नर संतोष पुकाळे, संचालक धवल चिंचुरे यांचे सत्कार केले व क्लबच्या वतीने सदर उपक्रमाचे कौतुक केले. यावेळी भावसार पाचसंथाचे शशिकांत रंगद, रवींद्र खमितकर, सुधारकर तांदळे व सर्व समाज बांधव उपस्थित होते. या माध्यमातून हे कार्य जवळून पाहण्याची संधी मिळाली. तसेच व्हिजनच्या पदाधिकाऱ्यांनीही पायी चालणारे भाविकांची सेवा केली. सदर प्रसंगी अध्यक्ष विशाल खामितकर, डेप्युटी गव्हर्नर संतोष पुकाळे, संचालक दीपक महिंद्रकर, धवल चिंचुरे, बालाजी महिंद्रकर आदी उपस्थित होते.